नमस्कार मंडळी, विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. प्रत्येक राजकीय पक्षाने आपले निरीक्षक नेमलेले आहेत. हे निरीक्षक मतदारसंघात जात आहेत, तिकडचा आढावा घेत आहेत आणि त्यांनी तयार केलेल्या आढाव्यावर आता बैठका खलबत सुरू आहेत. एकंदरीत काय तर सगळेच राजकीय पक्ष या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयारी करतायत आणि त्यातही आपल्याला स्वबळावर ही निवडणूक लढवता येईल का असाही विचार आहे. त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष देखील वेगळा नाहीये. त्यांनीही मतदारसंघनिहाय निरीक्षक नेमले आणि त्यांच्याकडून जे अहवाल आलेले आहेत त्याच्यावर आता चर्चा सुरू झालेली आहे. असं म्हणतात की ही निवडणूक मनसे स्वबळावर लढेल. सगळे सर्वच्या सर्व जागा मनसे ही स्वबळावर लढेल, कुणाबरोबर युती करणार नाही. मनसे काही काँग्रेस, उबाठा सेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची यांच्यासोबत जाणार नाही. ते गेले तर अर्थातच महायुती सोबत जातील, पण आधीच महायुतीमध्ये तीन पक्षांची प्रचंड गर्दी झालेली आहे आणि त्यामुळे मनसे त्यांच्या सोबत गेला तर मनसेच्या वाट्याला किती जागा येतील हा प्रश्न आहे. त्यापेक्षा स्वबळावर लढून ग्राउंड तयार करणं ही नेहमी शहाणपणाची गोष्ट आहे आणि मला वाटतं rajthackeray त्या दृष्टीने विचार करतायत. स्वबळावर लढता येईल का आणि लढता येईल तर काय काय मुद्दे असतील. हिंदुत्वाचा मुद्दा तर rajthackeray यांनी घेतलाच आहे आणि त्या मुद्द्याला जनतेकडून प्रतिसादही चांगला मिळतो. त्यातही हिंदुत्वाचा मुद्दा हा महत्वाचा या दृष्टीने आहे की उबाठा सेनेने त्या मुद्द्याला तिलांजली दिलेली आहे. शिवसेना म्हणजे उबाठा सेना आणि rajthackeray यां हे पक्ष काही वेगवेगळे नाही आहेत. अर्थात नियमाने किंवा संविधानिक दृष्ट्या ते वेगळे आहेत, पण त्या शिवसेनेतून मनसेचा जन्म झालेला आहे आणि दोन्ही पक्षांची जे जे कार्यकर्ते आहेत त्यांची मानसिक जडणघडण एकच आहे. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे आक्रमक आहेत आणि बाळासाहेबांनी दिलेल्या हिंदुत्वाच्या मंत्रावर वागणारे, जगणारे. त्यात उबाठा सेनेने आता मनसेवर एक उपकार करून ठेवले की उबाठा सेनेने हिंदुत्व नाकारलेलं आहे. त्यांचं हिंदुत्व पूर्वीसारखं म्हणजे बाळासाहेबांचं हिंदुत्व राहिलेलं नाहीये.
त्यांचं हिंदुत्व हे काँग्रेसच्या वळचणीला गेलेलं हिंदूचं हिंदुत्व आहे. आणि इतकंच नाही तर पवारांसोबत राहून हिंदुत्वाला बगल कशी द्यायची हेही त्यांनी जाणलेलं आहे. आणि त्यामुळे जो कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता उबाठा सेनेमध्ये अजूनही आहे तो काहीसा नाराज, संतप्त आहे. पण त्या कार्यकर्त्याला भाजप सोबतही जायचं नाहीये किंवा शिंदे यांच्या शिवसेनेसोबतही जायचं नाही. असा कार्यकर्ता राज ठाकरे यांच्या प्रतीक्षेत आहे. कारण राज ठाकरे यांनी बाळासाहेबांची हिंदुत्ववादाची भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे तो कार्यकर्ता मोठ्या प्रमाणात मनसेकडे येऊ शकतो आणि त्याचा फायदा विधानसभेत मनसेला होऊ शकतो. दुसरी अतिशय महत्वाची गोष्ट मित्रांनो, समाजवादी पक्षाचे सदतीस खासदार हे मुंबईत आले. हे खासदार उत्तर प्रदेशातले खासदार आहेत. ते मुंबईत आले, त्यांनी इकडे सभा घेतली आणि त्या सभेमध्ये महाराष्ट्र समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अबू आझमी यांनी पुन्हा राड्याची भाषा केलेली आहे. आम्हाला जर टोकणार असाल, आम्हाला जर रोखणार असाल तर यात राका बत्तीशी काढून देऊ असं अबू आझमी म्हणाले. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी ज्या वेळेस मराठीच्या मुद्द्यावर उत्तर भारतीयांवर टीका केली होती त्यावेळेस याच समाजवादी पक्षाने राज ठाकरे यांना टार्गेट केलं होतं. मनसेचे तेरा आमदार आले आणि त्या तेरा आमदारांनी याच अबू आझमींना हिंदीत शपथ घेतात म्हणून कसं बदडवलं होतं हे संपूर्ण जनतेने पाहिलं होतं. प्रत्यक्ष विधानसभेत हा प्रसंग घडला होता. त्यानंतर अबू आझमी टिवटिव करत होते, पण ती टिवटिव मनापासून नव्हती, काहीशी घाबरत टिवटिव होती. मध्यंतरीच्या काळात अबू आझमी एकदम शांत झाले, कारण त्यांचा समाजवादी पक्ष हा उत्तर प्रदेशातच भुईसपाट झाला होता. आता त्यांचे सदतीस आमदार उत्तर प्रदेश, माफ करा, आता त्यांचे सदतीस खासदार उत्तर प्रदेशात आल्यावर अबू आझमी यांना पुन्हा चेव चढलाय आणि त्यांनी सरळ मराठी माणसाला खडे बोल सुनावले. हा मुद्दा राज ठाकरे यांच्याकडे आयता आलेला मुद्दा आहे.
या मुद्द्यावर rajthackeray पुन्हा रान उठू शकतात. हिंदुत्ववादाचा मुद्दा पण मराठीला न सोडणं ही रणनीती rajthackeray यांची असू शकते आणि त्या रणनीतीवर आगामी विधानसभेमध्ये rajthackeray हे मनसेला तारून नेऊ शकतात एवढं निश्चित आहे. आणि त्यामुळे जर rajthackeray असा विचार करत असतील की येणारी विधानसभा ही स्वबळावर लढवायची, तर त्यात गैर असं काहीच नाहीये. आपल्याला माहिती आहे की आता मनसेचा एकच आमदार आहे, पण हा एक आमदार आहे म्हणून मनसे संपलेली नाहीये. जोपर्यंत rajthackeray आणि त्यांना जीवाला जीव देणारे असे त्यांचे मनसैनिक आहेत तोपर्यंत मनसे संपलेली नाही आणि ती संपणारही नाहीये. मनसे प्रतीक्षेत आहे. त्यातच उबाठाने आयता हिंदुत्वाचा मुद्दा दिलेला आहे, तिथे समाजवादी पक्ष आता पुन्हा उत्तर भारतीय मराठी असा वाद निर्माण करू पाहत आहेत. अशा वेळेस rajthackeray पुन्हा उभे राहू शकतात, कारण मराठीचा वाली आता उबाठा सेना राहिलेली नाहीये. कारण हेच समाजवादी पक्षाचे खासदार उबाठा ना स्टेट मातोश्रीवर भेटायला गेले होते आणि त्यामुळे उबाठा हे मराठीबद्दल काही करतील याची आशाच राहिलेली नाही. अशा वेळेस मराठी आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर rajthackeray आपली नवीन ओळख पुन्हा प्रस्थापित करू शकतील आणि ते निश्चितच होऊ शकतं, कारण त्यासाठी ग्राउंड ऑलरेडी तयार झालेलं आहे. बघूया मित्रांनो काय होतं. rajthackeray यांचा मनसे खरंच आगामी निवडणूक ही स्वबळावर लढणार आहे का, आणि जर ते लढणार असतील तर त्यांना निश्चितच शुभेच्छा देणं देऊ. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.